सुवा महिना होता तर तिनं फुवारलेले भिंडर खाले म्हणून तिचं पोट दुखत होत काय की तिनं कुणाला सांगितलं नाही सांगितलं नाही सास सासरी आडमी खाल्या मध्ये होते म्हणून सांगितले तिने आणि मग रात्री जास्त झाल्या ना, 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 ना आधी आवत मध्ये घेतलं नाही दातूला जावा बाळा बाळाची गॅरंटी नाही म्हणून सांगितलं दिस खाल्याबद्दल नऊ कुस्तीची बेजारी झाली बेजारी झाली चिरकुल आली मी म्हणलं डिलिव्हरी होत नाहीस तू ते वीस खाल्याबद्दल तिने डिलिव्हरी झाली नाही तर होत नव्हती डिलिव्हरी इथं आल्यावर अहमदपूर तिथून तासबंद शिरूपस्तोर तिने आली आली बी नाही अर्ध्या वाजता पण तिने डिलिव्हरी झाली घेतला जवळ काय झालं बघितलं सलाईन एक लावली आधी बाळाला जाऊन आडखाना करावून सांगितले मग इथं आल्यावर बाळाचे ठोके बंद पडले दवेखाना गाठण्याच्या आधीच मग इथं गॅरंटी देत न मी बाळाच्या आईला सांगा संध्याला सांगा तुमच्या मीच होते दुसरं बरोबर नव्हतं गड्या ह्याच्याकडून तिला ऑर्डर घेतलं नाही देवेखाण्यामध्ये ती तर डिलिव्हरी झाली म्हणला डिलिव्हरी आहे मग डिलिव्हरी झाल्या म्हणल्यानं नंतर हे केलं का हालचाल म्हणल्यानं काहीच केलं नाही अँब्युलन्स मध्ये डिलिव्हरी झाल्या म्हणल्यावर तिला बघितलं नाही तर तिची सुद्धा गॅरंटी देत नव्हती लेकरच तर दिलीच दिली नव्हती पण तिची सुद्धा दिली नव्हती गॅरंटी पण का नाही तिनं तिची बेजार नाही झाली तिला हि शूट पडली होती नाही थोडा आवाज वाचा बाकी नंतर काहीच केलं नाही त्यांच चालू वाट लावलं ह्याच्यामध्ये घेतलं नाही आज बैठक शिरूमध्ये तर मी बाळाचे ठोके स्वामी आहे तुम्ही जा आधी ला तुला

मतलब प्रोफेसर कहते हो कि नवा वीडियो का फसररदा टाइमिंग का पोस्ट को काट दे। हां। तो मतलब क्वालिटी से 250 टेक में निकलती है। तो मतलब मैं तो नहीं खत्म नहीं तो नहीं है। वीडियो चांगलर है और उसका पार्ट है। इशारा होता है मतलब मतलब पता है सर यहां है।

सात ते आठच्या दरम्यान नामपूरला तिला घेऊन आलो होतो तेव्हा त्यांनी ॲडमिट करून घेतलं तिथं पण त्याने चौकशी केल्यानंतर चेकअप झाल्यानंतर ते म्हणजे गॅरंटी नाही तुम्ही इथून लवकर हलवा तिथून आम्ही नऊ ते साडेनऊ वाजता निघालो तिथून आम्ही मग तिथून पुढं आल्यानंतर साई मंदिर कसे कुठेतर छोटंसं हॉस्पिटल आहे त्या मंदिराच्या अलीकडच गाडीमध्ये डिलेवरी जायची हॉस्पिटल नाही साई मंदिर आहे तिथे त्याच्याजवळ कुठेतरी हॉस्पिटल आहे अंधार असल्यामुळे आम्हाला काही समजलं नाही त्या अँब्युलन्सच्या ड्रायव्हरने गाडी तिथे वळवली तिथं थोडं हे करून लगेच पटवलं पण मला इथे आतमध्ये येऊ दिलं नाही परवा परवानगीच नव्हती फक्त लेडीज तेवढे जातो त्यामध्ये थोडा वेळ थांबावं लागला पण देवाचे मध्ये घेऊन गेले बाळाला एकीकडे आणि आईला एकीकडे घेऊन पण दोन्हीकडं मला जायला प्रोव्हाइड नव्हता वाटेतच झालं त्याचा अल्प दोन वाजता त्यांनी आमच्या हातामध्ये आणून दिला आणि लवकर घरी घेऊन जाऊन सांगितलं दिलेलं नाही त्यांनी तिथून काही दिलं नाही पण आमतपूरच्या हॉस्पिटलमधून त्यांना सांगितलं होतं हे काहीतरी विषारी हे खाल्यामुळे झालं आहे असं डॉक्टर जगता था ते होते त्या टायमाला नाही मागितला त्याने लवकर तिथून आम्हाला रेफर दिलं आणि म्हणले लवकर जाऊ शकता म्हणले पण आम्ही जेव्हा चिरूळच्या हॉस्पिटल मध्ये आलो तेव्हा ते डॉक्टर अहमदपूरच्या डॉक्टर ओरडले फोन करून तुम्हाला कळत नाही का एवढ्या कमी वेळामध्ये डिलिव्हरी कशी काय तुम्ही एवढा अर्जंट पेशंट पाठवू शकता मग त्यांची थोडी चर्चा पण झाली एकोणकासोबत वादा डॉक्टरने सांगितलं होतं पिशवीचे तोंड उघडले तुम्ही लवकरात लवकर घेऊन जा पण आम्ही लातो काय आणि धप्पा झालो नाही तर बघा आई आज आमच्यावर अन्याय होत आहे आईला कुठं तर थांबवायला पाहिजे असं जर परत परत होत असेल आमच्या सोबत सर मग आम्ही जगायचं कस माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे गावातील सरपंचांना त्यांच्या मुख्य अध्यक्षांना पोलीस प्रशासन फक्त आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती कर